नमस्कार, मी बसवेश्वर डावळे. अ, स्वप्नील सर आपल्यासोबत आहेत. गेल्या सहा महिन्यापासून ते उदगीर जळकोट विधानसभा मतदारसंघामध्ये गाव आणि गाव पिंजून काढत आहे. तर ते अ, पुण्या अ, या ठिकाणी अ, डेव्हलपिंगचं काम करतात आणि ते आज उदगीर जळकोट विधानसभा म मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये त्यांनी आपला दांडगा संपर्क वाढवलेला आहे आणि त्या पद्धतीनं ते काम करत आहेत आणि ते इच्छुक उमेदवार विधानसभेचे म्हणून काम करत आहेत. अ, आपल्यासोबत ते स्वतः आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, स्वप्नील सर, खरं तर तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्ते.
अ, मला सांगा, अवघ्या आठ दिवसावरती आता आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत आणि तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून गेल्या सहा महिन्यापासून अनेक गावं पिंजून काढत आहात. कसा अनुभव आहे आणि काय वाटते तुम्हाला, आता काय केलं पाहिजे वाटते?
नमस्कार, मी स्वप्नील अनिल जाधव, अ, राहणार वाढवणा बुद्रुक या गावचा मी रहिवासी आहे आणि माझी जन्मभूमी वाढवणं आहे आणि कर्मभूमी पोटाचा प्रश्न म्हणून मी पुण्याला असतो. आणि त्याच्यानंतर आज उदगीर जळकोट मतदारसंघातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी गेले सहा महिने अहोरात्र झटत आहे. पण झटत असताना लोकांची ज जो प्रतिसाद आहे, आजपर्यंत जे प्रस्थापित लोकांनी जे करून दाखवलं नाही किंवा त्यांच्या डोक्यातही कधी आलं नाही, त्या भविष्यासाठी आणि उदगीरच्या भविष्यासाठी माझा हा लढा चालू आहे. आणि मला वाटतं आहे आतापर्यंत कुठलाही उद्योग इथं उभारणी करण्यात आलेला नाही आणि तो उद्योग इथं उभारणी झाला असता तर मला वाटतं आहे की इथला शिश सुशिक्षित बेरोजगार कधी झाला नसता, इथं शेतकऱ्याच्या कष्टाला कधीही दाम मिळाला असता, पण तो कुठंही दाम मिळाला नाही. घामाची तर त्यांनी पूर्ण हेच केलेले आहे, पण त्या त्याचा काहीतरी उपयोग आपल्या उदगीर नगरीसाठी झाला पाहिजे होता. आणि तुम्ही विचारला प्रश्न मला की तुमचा कसा अनुभव आहे, तो अनुभव असा आहे की मी एक जो आडी अजेंडा घेऊन चाललेलो आहे की बेरोजगाराच्या हाताला काम लागलं पाहिजे, शेतकऱ्याच्या घामाला दाम भेटला पाहिजे, जे माझं ब्रीद वाक्य आहे आज ते खेड्यापाड्यामध्ये पोचत आहे आणि तिथे चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आहे. तरुण वर्ग खूप मोठ्या संख्येने माझ्या संपर्क कार्याकडे येतो किंवा माझ्या प्रत्येक कार्यालयाकडे येत येताना दिसत आहे तुम्हाला आज, आणि तो नाकारता येणार नाही. प्रस्थिप प्रस्थापितांच्या पायाखालची वाळू सरकली असंही म्हणता येईल इथं.
आता ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरत आहात, काय आता नेमकं तुम्हाला काय काय समस्या अ, म्हणजे जाणून येतात की लोकांचे हे प्रश्न आपण सोडवायला पाहिजे जे की आ- आत्तापर्यंत झालेले नाहीत, असे काही अ, तुम्हाला प्रश्न दिसून आले का? नेमकं काय तुम्हाला ग्रामीण भागामध्ये चित्र दिसून आलं?
ग्रामीण भागातलं पहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण आहे आणि शिक्षणामध्ये कुणीही सवलत देत नाहीत किंवा शिक्षणाला लांब जाण्यासाठी त्यांना पासला पैसे नसतात, ते उपलब्ध करून दिले पाहिजे. अजून गावात महिलांसाठी काहीतरी उपक्रम राबवले पाहिजे जेणेकरून त्यांची उपजीविका भागवली पाहिजे, म्हणजे ते घरगुती असेल. आणि जो प्रत्येक आपला भाऊ असेल, बंधू असेल, त्यांना तालुक्याला म्हणा, एक मोठं कुठंतरी गाव असेल तिथं त्यांना उद्योगधंदे किंवा त्यांची बेरोजगारीचा प्रश्न मिटला पाहिजे.
हं,
आणि अशा भरपूर अशा समस्या आहेत. सामाजिक बौद्धविहार असेल, सामाजिक समा समाज मंदिरं असतील, कुठले मंदिरं असतील, त्या काही काही मंदिरावर तरी अजून मला वाटतं तिथं फक्त पत्राच राहिलेला आहे, त्याला तिथं तुम्ही कंस्ट्रक्शन झालं पाहिजे, तिथं आर सी सी झाली पाहिजे.
हं, हं,
ह्या दृष्टिकोनाने सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे.
हं, हं. आणि अ, अजून एक अ, माझा प्रश्न आहे तुम्हाला. अ, मागं तुम्ही म्हटलं होतं की युवा बेरोजगारांसाठी ही म्हणजे तुम्ही काम करणार आहात आणि आता तुम्ही बघताय गेल्या सहा महिन्यापासून अनेक इच्छुक उमेदवारसुद्धा या मतदारसंघामध्ये फिरत आहेत. काही जण तर आर्थिक बाबतीमध्ये धनदांडगे आहेत. काय वाटते?
उदगीर मतदारसंघ हा भावनिक आणि भूमिपुत्राला नक्की न्याय देईल, तो भागच वेगळा आहे. पण पैशाने चालणारा उदगीरमधला मतदार राजा नाही, त्याला काहीतरी करून दाखवण्याची जिद्द त्या मतदारसंघामध्ये जोपर्यंत त्या जनतेमध्ये दिसेल त्यावेळेस जनता त्याच्या पाठीशी थांबेल. आणि मला विश्वास आहे उदगीरकर, जळकोटकर आणि बाकीचे असंख्य गावं असतील ते मला नक्की साथ देतील. आणि तसं तुम्ही बघताय की तसा अनुभव पण मला भेटत आलेला आहे. आता
म्हणजे अ, खरं तर विद्य उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये चर्चा होत असते नागरिकांमध्ये की अ, कोटींशिवाय बोलणं नाही. म्हणजे जे उमेदवार येणार आहेत आता कोटींशिवाय ते अ, पैसे घेऊन मतदारसंघामध्ये येतील, निवडणूक लढवतील. असं असताना अ, तुम्ही तर म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातले आहात, अ, कुठेतरी आव्हान वाटत नाही का? आर्थिक बाजू आपली कुठेतरी कमकुवत आहे आणि आपण त्यांच्यासमोर अ, टिकू शकू असं काहीतरी?
पैशाच्या बळावर पद भूषवायचे असतील तर ते पद भूषवण्याची जबाबदारी उदगीरकरांनी घेतलीच नाही मुळात. इथं काम सांगतात, काम पाहिजे. आणि कामाच्या व्यतिरिक्त जो मोठा प्रश्न आज मराठवाडा असेल, लातूर जिल्हा असेल, उदगीर तालुका असेल, इथं बेरोजगारीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि तो बेरोजगारीचा प्रश्न जो पण कोणी सोडवेल, स्वप्नील जाधव शिवाय दुसरा पण, त्याला नक्कीच त्याच्या पाठीशी उदगीरकर राहतील. कोटी करोड रुपये, लाखो रुपये इथं चालणार नाहीत. तुमचेच पैसे घेऊन तुम्हालाच बरोबर विल्हेवाट लावतील, अशा पद्धतीने इथं आहे
आता मला सांगा, मागं अ, तुम्ही एक अ, जे माध्यमांमध्ये अ, प्रतिक्रिया दिली होती की अ, अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवन जे आहे, अण्णाभाऊ साठे स सभागृह सांस्कृतिक सांस्कृतिक भवन होणार आहे, भूमिपूजन झालं त्याचं आणि अ, ते मंजूर झालं, पण दोन समाजामध्ये वाद निर्माण करण्याचं काम त्या जागेवरनं होत आहे असं तुम्ही स्टेटमेंट दिला होता.
सभागृह.
अ, असं का बोललात तुम्ही?
एकतर तुम्हाला सांगतो, मातंग समाजाची अस्मिता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत आणि मुस्लिम समाजाचं दैवत जे पीरबाबाचं तिथं दर्गा होता, तो जर मंत्री महोदयांना जर माहिती होतं की त्या जागेचा प्रस्ताव दोन हजार बावीस साली वक्फ बोर्डाकडं दाखल केलेला आहे आणि तो प्रस्ताव दाखल करत असताना मला वाटतं मागच्या दोन महिन्याच्या अगोदर किंवा त्याच्या पण सहा महिन्या अगोदर नगरपालिकेला हाजीर होण्यासाठी कोर्टाने त्यांना एक नोटीस दाखवली होती. नगरपालिका तिथं हाजीर झालेली नाही. वक्फ बोर्डाकडे विषय पेंडिंग असून आम्ही आमच्या अस्मितेवर हात घातला, तिथं तुम्ही भूमिपूजन केलं. त्या कार्यक्रमाला मी स्वतः स्वप्निल जाधव तिथं होता. ते कार्यक्रम पूर्ण बघितलं. त्या कार्यक्रमामध्ये जे घडामोडी झाल्या त्या सगळ्या व्यवस्थित. आणि मला असं वाटतंय वक्फ बोर्ड हा एकोणीसशे तेवीस साली ब्रिटिश सरकारने स्थापन केलेला आहे आणि त्याला धक्का लागू नये आणि मातंग समाजात आणि मुस्लिम समाजात जर तेढ निर्माण करणार असाल तर ते उदगीरकर कदापिही खपवून घेणार नाही आणि स्वप्निल जाधव त्याला साक्षी राहून त्याचा जीव जरी गेला तर ह्या दोन समाजामध्ये कधीही तेढ निर्माण होणार नाही ह्याची मी हमी घेणार आहे आणि त्याच्यासाठी हा प्रयत्न चालला आहे साहेब.
आता अ, दिवसेंदिवस म्हणजे खरं तर जसं जसं अ, दिवस जवळ येत आहेत, अ, विधानसभा मतदान होण्याचे दिवस, काय आता नेमकं तुमची तयारी असणार आहे, कशा पद्धतीनं तुम्ही अ, निवडणूक ही बघत आहात आता?
मी तुम्हाला आत्ता मगाशी सांगितलं की बेरोजगारांच्या हाताला काम, शेतकऱ्यांच्या घामाला दाम, त्याच्यामुळं तेच सांगतोय तुम्हाला, तयारी तेच सांगतोय.
तयारी तयारी तयारी
भरपूर तरुण वर्ग आज माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि शेतकरी राजा पण माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि त्याच पद्धतीने प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर आपले कार्यकर्ते किंवा माझे भाऊ ते माझ्या पाठीराखे आहेत, ते तिथं नक्कीच तिथं जंगी तयारी चालू आहे. आणि मला असं वाटतंय तयारीच्या माध्यमातून आज मोठ्या मोठ्या सभा असतील, शेतकरी मेळावा असेल, बेरोजगार मेळावा असेल, हे नक्कीच मी पुढं घेणारच आहे आणि त्या तुमच्या अनुषंगाने मी आज इथं सांगत आहे.
आता आता खरं तर तुम्ही अपक्ष उमेदवारी भरणार आहात आणि त्या अनुषंगानं विचार केलं तर तुमच्या म्हणजे तुमचा जो स्पर्धक असणार आहे अ, निवडणुकीच्या या ह्या- म- ह्याच्यातला रिंगणातला, तो कोण असेल, तुम्हाला कोणावरती मात करावं असं काही ठरलेलं आहे का?
शंभर टक्के ठरलेलं आहे माझं. चांगला प्रश्न विचारला. प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की मला आजी माजी किंवा भावी ह्यांच्याशी मला काही घेणं देणं नाही. जो आत्ताचा प्रतिनिधित्व आहे त्यांच्यासोबत मला लढाई खेळायला चांगला आनंद होईल आणि त्यांच्याच कामावरती मला बोलायला चांगला आनंद होईल किंवा त्यांना प्रतिस्पर्धी म्हणून मी आवडेल का नाही आवडेल तो भाग वेगळा आहे, पण नक्कीच माझ्या माझे प्रतिस्पर्धी संजय बनसोडे साहेब आहेत.
तर म्हणजे अ, हे होते स्वप्नील जाधव. अ, उदगीर विधानसभा आणि जळकोट अ, तालुक्यातील लोकांना तुम्ही काय नागरिकांना आव्हान करणार आहात?
उदगीर जळकोट विधानसभेच्या सर्व जनतेला माझी विनंती राहील, भूमिपुत्र म्हणून आणि एक आपला लेकरू म्हणून आणि आपल्या मातीत जन्म झालेला एका मुलाला तुम्ही कशा पद्धतीने न्याय द्याल किंवा कशा पद्धतीने त्याला तुम्ही तुमच्या पदरात घ्याल, हीच मी तुम्हाला अपेक्षा करतो. आणि नक्कीच मला निवडून दिल्यानंतर स्वप्नील जाधव चेहरा, स्वप्नील जाधव नाव ज्यावेळेस आमदार पदावर बसेल, मंत्रीची जर जास्त अपेक्षा नाही पण आमदार पदावर जरी बसलो तरी कमीत कमी उदगीर आणि जळकोट ह्या दोन्ही तालुक्यात कमीत कमी दहा ते पंधरा कंपन्या आणण्याचा प्रयत्न करेल. दहा ते पंधरा हजार लोकं तिथं काम करतील. आणि माझ्या प्रत्येक भावांना, तरुण भावांना विनंती असेल, तरुणांनी जागवा, आज या भूलतापांना पडू नका. फेसबुकवर कमेंट किंवा ह्या गोष्टीवर कमेंट करून आपलं आयुष्य बरबाद करून घेऊ नका. खूप आपल्या तालुक्याचं, आपल्या मतदारसंघाचा नाश होतोय आणि हा नाश कदापि आपण सहन करणार नाहीत किंवा स्वप्नील जाधव सहन करणार नाही, हीच अपेक्षा बाळगतो आणि मी इथंच थांबतो.
तर अ, हे होते अ, स्वप्नील जाधव, इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांचा जो अजेंडा आहे तो उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि माझ्यासमोर कितीही धनदांडगा उमेदवार असेल आर्थिक बाबतीमध्ये अ, मी त्या उमेदवाराच्या तोडीस तोड देऊन ही निवडणूक लढवणार असल्याचं मत त्यांनी सांगितलेलं आहे. अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पुढच्या निवडणुकीसाठी.
धन्यवाद.
मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक.